नमस्ते, मी सौ सुमन रामचंद्र तुरे, जुन्नर येथून मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे शब्दसरींचा श्रावण. सरला आषाढ आला श्रावण, आनंद पसरे चोहीकडे. सरला आषाढ आला श्रावण, आनंद पसरे चोहीकडे. रंगी बेरंगी फुलांची उधळण, अंगणी प्राजक्ताचे सडे. रंगी बेरंगी फुलांची उधळण, अंगणी प्राजक्ताचे सडे. पावित्र्याचा महिन्यांचा राजा, सात्विक सणांची आरास. पावित्र्याचा महिन्यांचा राजा, सात्विक सणांची आरास. देवतांची पूजा अर्चा, स्वर्ग सुखाचा मणिभास. देवतांची पूजा अर्चा, स्वर्ग सुखाचा मणिभास. सरला ऋतू पावसाळा, निसर्ग लीला नवलाई. सरला ऋतू पावसाळा, निसर्ग लीला नवलाई. नेसून हिरवा शालू नवा, धरणी माय जन्म घेई. नेसून हिरवा शालू नवा, धरणी माय जन्म घेई. ऊन पाऊस खेळ चाले, थेंब थेंब मोत्यावानी. ऊन पाऊस खेळ चाले, थेंब थेंब मोत्यावानी. झाडे वेली पक्षी प्राणी, आनंदाने गाती गाणी. झाडे वेली पक्षी प्राणी, आनंदाने गाती गाणी. विलोभनीय दृश्य आकाशी, गोपवीन तो इंद्रधनुचा. विलोभनीय दृश्य आकाशी, गोपवीन तो इंद्रधनुचा. सप्तरंगांची उधळण होते, चमत्कार हा निसर्गाचा. सप्तरंगांची उधळण होते, चमत्कार हा निसर्गाचा. धरणी माय उभवी कूस, पिके आली टरारून. धरणी माय उभवी कूस, पिके आली टरारून. बळीराजा तो होतो खुश, अंग अंग शहारून. बळीराजा तो होतो खुश, अंग अंग शहारून. शब्दसरींचा श्रावण माझा, हर्षभरीत उल्हासित मने. शब्दसरींचा श्रावण माझा, हर्षभरीत उल्हासित मने. शब्दसरींचा श्रावण माझा, हर्षभरीत उल्हासित मने. हर्षभरीत उल्हासित मने. हर्षभरीत उल्हासित मने. धन्यवाद.